नमस्कार, मी केतकी जोशी आणि आपण विशेष वृत्तमालिका बघतोय. खरोखरच सध्या मुंबईकरांची अवस्था, सर्वसामान्य चाकरमानी मुंबईकर जो लोकलनी प्रवास करतो त्याची अवस्था ही अशीच झाली आहे, ती म्हणजे असून अडचण नसून खोळंबा. याचं कारण म्हणजे लोकल 11 महिन्यांनी सुरू तर झाली, पण या लोकलचा खरोखरच उपयोग होतोय का चाकरमान्यांना, तर तो होत नाहीये. किती मुंबईकरांना ती फायदेशीर ठरते हा खूप मोठा प्रश्न आहे. कारण पहाटे पहिली लोकल सुटते तेव्हापासून सकाळी 7 वाजेपर्यंत, त्यानंतर दुपारी 12 ते 4 आणि रात्री 9 नंतरच सामान्यांना परवानगी आहे. अर्थात आता या जर वेळांचा विषय जर या वेळा बघितल्या तर या बहुतांश लोकांच्या ऑफिसच्या वेळेनुसार नाहीयेत. लोकांच्या जनरली ऑफिसची वेळ असते ती 9:30, म्हणजे सकाळी 9:30 ते संध्याकाळी 6:30 किंवा सकाळी 10 ते संध्याकाळी 6 अशी सर्वसाधारणपणे वेळ असते. या नोकरदार लोकांना या लोकलचा अक्षरशः काही उपयोग नाहीये. अर्थातच मग त्यांच्यासमोर जुना तोच पर्याय उरतो रस्ते वाहतुकीचा. त्यातही सार्वजनिक वाहतूक व्यवस्था नेहमीप्रमाणेच अपुरी आहे, म्हणजे बेस्ट बसेस असतील किंवा अन्य बसेस असतील तर भरपूर अपुरी आहे. आणि स्वतःचं वाहन न्यायचं म्हटलं तर पेट्रोल आता 92 रुपयांवर गेलंय, त्याशिवाय ट्रॅफिक जाम होतं ते तर वेगळंच. त्यामुळे ज्या वेळेत गर्दीच नसते तेव्हा सामान्यांना परवानगी देऊन उपयोग तरी काय? राज्य सरकारला केवळ देखावा करायचा आहे का, असा संतप्त सवाल आता नोकरदार वर्ग विचारतोय. आणि यावर म्हणूनच सर्वसामान्यांचा आवाज यामध्ये आम्ही दाखवतोय आणि ही विशेष वृत्तमालिका करतोय. यात आपण सामान्य जनतेचं काय म्हणणं आहे, त्याचप्रमाणे राज्य सरकारचे प्रतिनिधी जे आहेत त्यांचं काय म्हणणं आहे, या दोघांशी चर्चा करणार आहोत. आपल्या सोबत आहेत आमचे प्रतिनिधी विजय देसाई. विजय, nalasopara असेल, वसई असेल किंवा विरार असेल, इथून मुंबईमध्ये येणाऱ्या चाकरमान्यांची संख्या प्रचंड आहे. विरार लोकल तर आपल्याला माहिती आहे गर्दीसाठीच प्रसिद्ध आहे, मात्र आत्ता ज्या वेळा आहेत त्या वेळा कोणत्याही चाकरमान्यांना सहसा सोयीच्या नाही आहेत. मग काय पर्याय सध्या तिथले लोक त्यांना राहतोय, कुठला पर्याय त्यांना उरतोय आणि आत्ताच्या या सगळ्या परिस्थितीतून ज्यांनी प्रवास केलेला आहे कालच्या दिवसभरात त्यांच्या प्रतिक्रिया काय ऐकायला मिळत आहेत?
केतकी, मी आता nalasopara स्टेशनला आहे आणि या ठिकाणी जे तिकीट विंडो आहेत त्या तीनच तिकीट विंडो खोललेल्या आहेत, बाकीच्या ज्या तिकीट विंडो आहेत त्या बंद आहेत. त्यामुळे या ठिकाणी आता 12साठी आताच लाईन सुरू झालेली आहे. मोठ्या प्रमाणात रांग सुद्धा लागलेली आहे, परंतु तिथे RPF वाले आपल्याला शूट करू देत नाही, त्यामुळे आपण ही जी परिस्थिती आताची आहे ती दाखवू शकत नाही. मी आता माझ्यासोबत ना एक विद्यार्थिनी आहे, त्या जे विद्यार्थी आहेत त्यांना सुद्धा जाऊ दिले जात नाही. दुसरी गोष्ट, मुख्यमंत्र्यांनी जे आस्थापन आहेत, जे कारखाने असतील, ऑफिस असतील, त्यांनी त्यांच्या वेळा बदलाव्या असं सांगितलं होतं, परंतु तेच झालेलं नाहीये. त्यामुळे याचा त्रास जास्त विद्यार्थी आहे, तिच्याकडून जाणून घेऊया.
केलं, तुम्हाला काय फायदा झालाय का?
अजिबात नाही. जो टायमिंग आहे तो चुकीचा टायमिंग दिलेला आहे. आम्हाला 12 वाजता कॉलेजला टच व्हायचं असतं, परंतु 12 वाजता तिकीट भेटल्यानंतर आम्ही कॉलेजला 2 वाजेपर्यंत पोचतो. त्यामुळे आम्हाला प्रिन्सिपल हे करतात की तुमचा टायमिंग तुम्ही 12 वाजता टच व्हायचं, 2 वाजता येतात, हे बरोबर नाही आहे, तुम्ही लवकर यायला पाहिजे. तर 12 वाजता तिकीट विंडो खोलणार, त्यानंतर तिकीट घेणार, तर आम्हाला पोचणं तर शक्य नाही आहे ना. तर टायमिंग बरोबर दिला तर बरं होईल.
टायमिंग दिला पाहिजे. माझ्यासोबत आपल्या इकडे किती प्रवासी प्रवास करतो, काय तुमचा अंदाज आहे, काय सांगितलं, काय माहिती काढली?
गेल्या 4 महिन्यापासून ट्रेन चालू आहे. 4 महिन्यामध्ये इसेन्शियल सर्व्हिस आणि महिलांना आपण सर्व्हिस चालू केलेली होती. 9 लाखापर्यंत पश्चिम रेल्वेवरून प्रवासी प्रवास करत होते. आता कालच्या दिवशी जेव्हा सर्वप्रथम म्हणजे आपल्या चॅनलने ही मागणी लावून धरली की local train सर्वसामान्यांसाठी चालू करा आणि ती काल 1 तारखेपासून चालू झाली. ते चालू झाली त्यामुळे News18 लोकमतचे सर्वप्रथम मी मनपूर्वक आभार मानतो. काल पहिल्याच दिवशी 9 लाख जे प्रवासी जात होते ते 13 लाख झाले. 4 लाख प्रवासी काल एका दिवसामध्ये वाढले. 4 लाख वाढल्यानंतर ज्यांना तिकीट मिळाले नाही असे परत 4 लाख असतील. हे पश्चिम रेल्वेमध्ये सर्वात जास्त गर्दीचं ठिकाण म्हणून nalasopara रेल्वे स्टेशन ओळखलं जातं. तिकडे लोकांना जर तुम्ही 24 तास चालू ठेवलीत, तिकिटाचा प्रॉब्लेम आहे. तिकिटाला आपण जे कुपन काढतो त्या मशीन्स बंद आहेत, त्या मशीनसुद्धा बंद आहेत. फक्त तिकीट काउंटरला जाऊन आपण तिकीट काढतो. त्यामुळे आमची अशी मागणी आहे की तुम्ही रेल्वे लोकल तर सर्वसामान्यांसाठी क्रुशियल अवरमध्ये चालू झालीच पाहिजे, 24 तास चालू झाली पाहिजे. ट्रेनची तिकीटं पण तुम्ही टाइम टू टाइम सर्वांना बरोबर चालू करून दिली पाहिजेत. त्या CCTV coupon जे मिळतात त्या मशीन्स बंद आहेत, त्या मशीन तुम्ही पुन्हा चालू केल्या पाहिजेत, म्हणजे जेणेकरून लोकांना जी लागणारी लाईन आहे, जी रांगा लागतात मोठ्या मोठ्या रांगा, त्या रांगांपासून लोकांना वाचता येईल. जसं विद्यार्थ्यांना कॉलेजला जायला उशीर होतो, तसंच नोकरदार वर्गाला ऑफिसमध्ये पोचायला सुद्धा उशीर होतो. बऱ्याच लोकांच्या या कारणामुळे नोकऱ्या सुद्धा गेलेल्या आहेत. वसई विरारमधून तुम्ही मुंबईला जेव्हा जाता, हायवेने जेव्हा जाता, 200, 300, 400 रुपये खर्च होतो जाऊन येऊन, तो लोकांना परवडण्यासारखा नाही आहे. आमची मागणी अशी आहे की तुम्ही सर्वसामान्यांसाठी कंटिन्युअसली ट्रेन चालू करा.
सर्वसामान्य 24 तास रेल्वेचा पूर्ववत करा. सर सांगा, सोशल डिस्टन्स पाळला जातो का हो?
साहेब, एक सिंपल गोष्टी आहे की त्या महाराष्ट्र सरकारने निर्णय घेतला तर 100% चुकीचं आहे. रेल्वे चालू करणं हे गरजेचं होतं, कारण लोकांची रोज हँड टू माउथ होतं, तर त्यांना उदरनिर्वाहाचा विषय होता. हे निर्णय घेतलेला तर चांगलाच आहे, परंतु जे वेळपत्रक जे दिलं आहे 100% चुकीचं आहे. कारण मी तुम्हाला एक सांगू इच्छितो की जे अर्धा तास जेव्हा ट्रेन बंद होते काही टेक्निकल इश्यूमुळे, तर त्या प्लॅटफॉर्मवर पाय ठेवायला जागा मिळत नाही. आणि त्यामुळे तुम्ही सर्वसामान्य जनतेसाठी जेव्हा लॉलीपॉप तुम्ही दाखवली की ट्रेन चालू केली, आणि मग त्या 12 तास 14 तास जेव्हा ट्रेन बंद होणार तेव्हा तिकडे लोक पडापडी करणार, ट्रेनमध्ये चढण्याचे हे पडापडी करणार, तेव्हा अपघात सुद्धा होऊ शकतो आणि कायदा सुव्यवस्था पण बिघडू शकते. आताच आपण जसं सांगितलं तुम्ही की RPF आम्हाला तिकडे शूट करायला देत नाही, तर मी RPFला विनंती करतो की खरं म्हणजे ह्या वसई तालुक्यातली जी लोकसंख्या आहे, म्हणजे आपलं पर्टिक्युलर मी nalasopara स्टेशनचं सांगतो, तिथे लाखोची म्हणजे 10 लाखाची जवळपास लोकसंख्या आहे. त्या लोकसंख्या म्हणजे ह्या वेळेत तुम्ही जे दिलेल्या वेळात जेव्हा यात्रा करायला जाणार तर तिथे गर्दी होणारच आहे. आणि जर खरं म्हणजे ह्या जे बातमी जर तुमची त्या केंद्र सरकारपर्यंत पोहोचली तर तुम्हाला होणारा त्रास कमी होणार आहे. मग त्याच्यात ह्या कशाला तुम्ही पत्रकारांना अडवायला पाहिजे हे मला काय समजत नाही. जर तिथे फेरीवाले वगैरे बसते ते तुम्हाला दिसत नाही आणि तुमच्याच चांगल्यासाठी जर पत्रकार तिथे येऊन लोकांना दाखवतो, केंद्र सरकार पण बघते तिथे, त्याला समजेल की या स्टेशनची काय परिस्थिती आहे, त्या लोकसंख्येच्या हिशोबाने ते सैनिक बरोबर आहे की नाही, ते तर तुमच्याच कुठे ना कुठे उपयोगी ठरणार. मग त्यांना अडवायचं मला काय समजत नाही. त्याच्या मागचा कदाचित ह्या महाराष्ट्राची त्या तिघाडी सरकारने त्या इंटेन्शन असेल, त्यांना सांगितलं असेल की बाबा ह्या लोकांना यायला देऊन, कारण का बिनडोक्याची सरकारचा निर्णय त्याला माहिती आहे की ही घेतलेला निर्णय लॉलीपॉप लोकांना दाखवायला गेले पण त्यांच्या गळ्यातली हड्डी जा होणार आहे त्यांना माहिती आहे, म्हणून ती केंद्र सरकारपर्यंत पोहोचू नये म्हणून कदाचित ह्यांच्यावर त्या लोकांनी प्रेशर आणला असेल, म्हणून तुम्हाला थांबवत असेल.
तुमची काय मागणी आहे यावरती?
माझी स्पष्ट मागणी आहे की ह्या वसई तालुक्यातली जनतेसाठी कुठल्याही प्रकारची कनेक्टिव्हिटी नसल्यामुळे पर्टिक्युलरली मी वसई तालुक्यासाठी सांगतो, पुढे काय आहे त्यांना प्रायव्हेट रिक्षा वगैरे वगैरे आहे, पण इथे जे आहे म्हणजे विरार असला, nalasopara, वसई आणि नायगाव ह्या चार स्टेशनवरनं लोकांना जाणाऱ्या लोकांना रेग्युलर प्रमाणे ट्रेन दिलीच पाहिजे, कारण त्याच्याशिवाय त्यांना कुठला कनेक्टिव्हिटी नाही आहे. म्हणून आज लोक हँड टू माउथ आहे. त्याचा विचार करून मुख्यमंत्र्याला माझी नम्र विनंती आहे की विशेष वसई तालुक्याची जनतेसाठी पूर्ण वेळ जे पूर्वी चालायची त्याचप्रमाणे ट्रेन सेवा पूर्ववत करावी अशी माझी विनंती.
जशी पूर्ववत ट्रेन सुरू होती तशी पूर्ववत ट्रेन सुरू करा अशी इथे मागणी आता जोर धरू लागली आहे. केतकी.
धन्यवाद या सगळ्या प्रतिक्रिया आमच्यापर्यंत पोहोचवल्याबद्दल विजय. आणि फक्त ही